जय महाराष्ट्र. तर बिग बॉसच्या घरामध्ये आपण रात्री पाहिलंच असेल की घनश्याम घराच्या बाहेर आलेला आहे आणि सगळ्यांपेक्षा जास्त कमी घनश्यामला वोटिंग भेटले आणि सगळ्यात जास्त म्हणजे सूरजला भेटले. ह्याच्यावरूनच आपल्याला समजते की सूरज किती लेवलला आणि सूरजला किती लोक सपोर्ट करतायत, अख्खा महाराष्ट्र सपोर्ट करतोय असं वाटतंय. कारण तुम्ही पाहिलं असेल की रितेश सरांनी बोलताना सुद्धा बोललं होतं की सगळ्यात जास्त वोटिंग जे भेटले ती म्हणजे सूरज. मग ह्याच्यावरूनच समजतं की अख्खा महाराष्ट्र त्याला किती सपोर्ट करतोय. आणि डीपी दादा खरं जरा मागं पडतोय, कारण गेम त्याचा थोडा असा कमी पडतोय असं आपल्याला पण वाटतंय. आणि त्यानंतर आता जो आताच्या विकेंडच्या वारमध्ये आहे तो तर खूप मस्त आहे. उत्कर्ष दादा वगैरे आलेले आहे, सॉन्ग वगैरे थोडंसं गणपतीमुळे थोडंसं गाणी वगैरे ठेवलेले आहेत. नंतर गायक वगैरे आलेले आहेत, उत्कर्ष दादा आलाय. त्यानंतर उत्कर्ष दादा आत पण गेलेले आहे आणि त्याने ना घरून आलेले फोटोज म्हणजे गणपतीचे फोटो, घरचे फॅमिलीचे फोटोज वगैरे दिले आणि सगळे इमोशनल झालेत अक्षरशः. अंकिता रडते, नंतर डीपी दादा तर रडतोय जास्त करून, कारण डीपी दादा जास्त कॉमेडी करतोय, कारण त्याच्या डोळ्यामध्ये कधी आपण जास्त पाणी नाही पाहिलेलं. आणि नंतर पॅडी दादा पण रडला, इमोशनल झालाय. नंतर जान्हवी इमोशनल झाले. पहिली गोष्ट जान्हवीच्या पण घरचा गणपती जो बसवतात त्याचा फोटो आलेला आहे. खूप छान असं गिफ्ट दिलेलं आहे, कारण त्यांना पण थोडंसं घरची आठवण, आता एक महिना होऊन गेलाय, त्यांना घरची पण आठवण येत असेल, त्यामुळे त्यांना थोडंसं मनाला शांती म्हणजे थोडंसं बरं वाटावं, चांगला गेम खेळावं म्हणून रितेश सरांनी पण खूप छान असं त्यांना गिफ्ट दिलेले, ते पण सगळे इमोशनल झालेले आहेत. आणि पहिली गोष्ट सूरजच्या घरून काय आले हे पण आपण पाहण्यासाठी खूप उत्सुक आहे, कारण त्याच्या घरून येणं म्हणजे हे आहे ना, त्याचा मंडळाचा गणपती, त्याला गणपतीची किती आवड आहे हे पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तो किती आवडीने गणपती बसवतो, तो सांगतो की तिथंच बसतो, माझे बाप्पा म्हणजे माझे देव आहेत, म्हणजे तो खूप मानतो गणपतीला. आणि अक्षरशः गणपतीच्या ह्याच वीकमध्ये त्याला कॅप्टन पण बनण्याचा चान्स मिळाला, म्हणजे कॅप्टन्सी भेटली त्याला. खूप छान आहे, गणपती बाप्पा पण त्याच्या पाठीशी आहेत आणि अख्खा महाराष्ट्र तर आहेच आहे त्याच्या पाठीशी. आणि भारी पण वाटते बाबा, सूरज पण पुढे चाललाय आणि सूरज आता ह्या वीकमध्ये पण खूप छान खेळलाय आणि आताच्या वीकमध्ये पण खूप छान असं थोडंसं गणपती सेलिब्रेशनसाठी ठेवलेलं आहे. हा ठीक आहे, मला असं वाटत होतं की बिग बॉसच्या घरामध्ये पण गणपती येईल, पण नाही आणलेला. पण हा सेलिब्रेशन खूप जोरात चालू आहे, सगळेजण आले सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि कोणाकोणाला वाटलं की घनश्याम बाहेर गेला हे फेअर होतं, अनफेअर नव्हतं. मला तर वाटतं की हे फेअर होतं, कारण साहजिक होतं, तो सगळेच त्याला बोलत होते की त्यांचा गेम चांगला नाहीये किंवा तो चांगला खेळत नाही, स्टँड घेत नाही, म्हणजे शब्दाच्या पलटी मारतो. आणि फेअर होता हा गेम आणि फेअर होतं हे इवेक्शन म्हणजे घनश्यामचं घराच्या बाहेर जाणं. मला तर खूप आवडलं, कारण तो बाहेर गेला ना खरंच भारी वाटलं. आता फक्त एकच आहे की निक्की घराच्या बाहेर जायला पाहिजे, मग बघायचंय मला ह्या बिग बॉसमध्ये गेम कसा होतोय. फक्त एवढंच आहे की निक्की असल्यामुळे थोडंसं म्हणजे बी टीमला थोडासा सगळ्यांना जास्त सपोर्ट जातोय. बघायचंय ह्यावेळी अंकिता पण छान खेळले. अंकिता खूप डोकं लावून खेळली ह्या टास्कमध्ये आणि ते सरांनी आपण पाहिलंच असेल हे केले. आणि आता मस्त वगैरे ड्रेसिंग वगैरे सगळे चेंज करून आलेले आहेत. मस्त सेलिब्रेशन आहे ह्यावेळी. ओरडणं वगैरे ह्या भागामध्ये आजच्या काही सुद्धा नाहीये. फक्त इमोशनल होणार आहे, कारण घरातून आलेले वस्तू पाहायला मिळणार आहेत त्यांना. आणि असाच गेम जाणार आहे. आणि ह्याच्यामधलं तर इलेक्शन पहिलंच करून टाकलं त्यांनी, घनश्यामला पहिलंच फेकून दिलं की बाबा जातो, आम्हाला सेलिब्रेशन करू दे. आणि भारी वाटलं. आणि हा व्हिडिओ इथंच संपवते. तोपर्यंत भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.